ते अत्यंत तकलादू स्वरूपाचे कारण होते. खरं तर तपास पूर्ण झालेला आहे, डी सी आर जप्त आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित जमा झालेल्या असताना पोलिसांचं तरी पण त्यांना पी सी आर पाहिजे होता. त्यामुळे न्यायालयाने पी सी आर देण्यासाठी नकार दिलेला आहे आणि नऊ तारखे सहा नऊ तारखेपर्यंत सहा तारखेपर्यंत त्यांना मॅजिस्ट्रेट कस्टडी रिमांड दिलेला आहे. त्यामुळे आता जामीन होण्याचा मार्ग एक प्रकारे मोकळा झालेला आहे असं आपण म्हणू शकतो.
आज जामिनासाठी अं, काही अर्ज केला होता का? नाही, आज केला होता.
नाही, कारण की पाच वाजून गेलेले असल्यामुळे त्यांनी जामिनासाठी अर्ज केलेला नाही आहे, पण उद्या ते लवकर सकाळी अर्ज करतील असं दिसतं.
कुठले ठळक कुठले ठळक मुद्दे मांडले गेले आजच्या युक्तिवादाच्या संदर्भात?
म्हणजे माझ्यासाठी आनंदाची गोष्ट ही आहे की काल आपल्या सगळ्यांसमोर मी सांगितलं होतं की दारूबंदीचं सेक्शन लावलं पाहिजे आणि त्यांनी आज दारूबंदीचं कलम दोन कलम लावलेले आहेत. त्यानंतर चारशे वीस हे कलम लावलेलं आहे, कारण की गाडीचं रजिस्ट्रेशन झालेलं नाही आहे. एक हजार काही रुपये असतील, पण ती सरकारची तेवढ्या रजिस्ट्रेशन न करता ती गाडी चालवण्यात येत होती. याचा अर्थ सरकारची फसवणूक झालेली आहे असं आपल्याला म्हणता येऊ शकते. त्यामुळे चारशे वीस कलम लावलेला आहे. जे वाढीव कलम लावलेले आहेत ते आरोपींसाठी कठीण जाणार आहेत पुढे आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी केवळ जामिनावर आज फोकस केलेला असल्यामुळे या कलमांना विरोध करण्यात आलेला नाही, पण जामीन झाल्यानंतर जे वाढीव कलम पोलिसांनी लावलेले आहेत त्याला सुद्धा आरोपीतर्फे विरोध करण्यात येईल असं मला वाटते.
सर, सात दिवसांची पोलिसांनी कस्टडी मागितली होती, नेमकं काय युक्तिवाद झाला त्यानंतर आणि अ, चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी होती.
बघा, नवीन युक्तिवाद कोणते झालेले नाही आहे, कारण की खरं एवढं मोठं म्हणजे कायद्याच्या दृष्टीने पाहिलं तर ते मोठं प्रकरण नाही, ते संवेदनशील प्रकरण आहे, भावनाशील प्रकरण आहे. दोन मुलांचा अपघातात मृत्यू झालेला आहे, त्यामुळे ते अत्यंत गंभीर प्रकरण आहे. परंतु कायद्याच्या दृष्टीने ते एक साधं प्रकरण आहे ज्याच्यामध्ये जामीन होण्याची शक्यता जास्त असते, कारण की सगळ्या आरोपींना अटक झालेली आहे, तर त्यांनी स्वतःच कोर्टामध्ये दिलेले आहे. त्यामुळे तो एक ग्राउंड होतं पोलिसांचं की आम्हाला पब आणि बिअर बार किंवा यांचे लायसन्स, परमिट आणि त्यांच्या सगळ्या कागदपत्रांची तपासणी करायची आहे. स्वतःच कागदपत्र पोलिसांना आज न्यायालयाच्या मार्फत देण्यात आलेले असल्यामुळे तो सुद्धा मुद्दा आपोआप.
डिफेंस और प्रोसिक्यूशन का क्या आर्गुमेंट था, आपने भी अपनी क्या बातें रखी और क्या फैसला है?
नहीं, मैं जो कोर्ट में हुआ है वो बता रहा हूँ. आज हमने इंटरवेनर की तरफ से कुछ भी बात नहीं कही, लेकिन इतना ही हमने कहा है कि जो उसके साथ बाकी लड़के पब में थे, दारू पी रहे थे, उनके नाम अभी तक नहीं आए हैं सामने, और वो कौन से स्कूल से थे, कौन सी परीक्षा उन्होंने देने के बाद ये पार्टी आयोजित की थी, इसका भी कुछ जिक्र पुलिस ने अभी तक नहीं किया है. वो इन्वेस्टिगेशन में आना चाहिए था. दूसरी बात, जो आरोपी सब है उनके तरफ से युक्तिवाद पहले ही पुराना जो है वही किया गया, क्योंकि पुलिस के पास कोई नए ग्राउंड नहीं थे पीसीआर मांगने के लिए. उन्होंने कहा था कि ड्राइवर को आज अरेस्ट किया है इसलिए हमें पीसीआर चाहिए, पीसीआर जब्त किया इसलिए हमें उसका इन्वेस्टिगेशन या एनालिसिस करना है उसके लिए पीसीआर चाहिए.
जो पब और बियर बार रेस्टोरेंट से उसके डॉक्यूमेंट्स चाहिए और उसका इन्वेस्टिगेशन करना, इसलिए पीसीआर चाहिए. लेकिन ये सभी कारण जो है वो कोर्ट ने ज़्यादा इम्पोर्टेंट है ऐसे नहीं माने और उन्हें एमसीआर दिया गया है. तो अभी जामीन मिलने का उनका रास्ता एक एक प्रकार से हम बोल सकते हैं आसान हो गया है.
कब तक के लिए जेसी में भेजा गया है आरोपी?
छह तारीख तक उनको जेसी में रखे रखे सात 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 तारीख.